विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस. अलिबाग विधानसभा मतदारसंघात गृहमतदान पहिल्या टप्प्यात चारशे एकोणसत्तर मतदारांनी बजावला हक्क. दिव्यांग आणि वयोवृद्धांनी बजावला मतदानाचा हक्क. निवडणूक यंत्रणा पोहोचली दुर्गम भागात. रायगड, अमोल कुमार जैन. रायगड जिल्ह्यातील अलिबाग, मुरुड आणि रोहा विधानसभा मतदारसंघात आज पहिल्या टप्प्यातील गृहमतदानाची प्रक्रिया पार पडली आहे. अलिबागमध्ये गृहमतदानासाठी एकूण चारशे अठ्ठ्याऐंशी मतदार आहेत. यापैकी चारशे एकोणसत्तर मतदारांनी आज आपला मतदानाचा हक्क बजावलाय. रायगड जिल्ह्यातील अलिबाग, मुरुड, रोहा विधानसभा मतदारसंघात गृहमतदान आज घेण्यात आले असून चारशे अठ्ठ्याऐंशी पैकी पंच्याऐंशी वयावरील ज्येष्ठ मतदार आणि चाळीस टक्क्यांहून अधिक प्रमाणात दिव्यांग मतदार असून यापैकी चारशे एकोणसत्तर मतदारांनी आपला हक्क बजावला आहे. एकोणीस मतदारांसाठी सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दुसरा टप्पा घेण्यात येणार आहे. अलिबाग, मुरुड, रोहा विधानसभा मतदारसंघात गृहमतदान आज घेण्यात आलं असून चारशे अठ्ठ्याऐंशी पैकी पंच्याऐंशी वयावरील ज्येष्ठ मतदार आणि चाळीस टक्क्यांहून अधिक प्रमाणात दिव्यांग मतदार असून यांपैकी चारशे एकोणसत्तर मतदारांनी आपला हक्क बजावला असून यामध्ये चारशे बेचाळीस ज्येष्ठ मतदार ज्यांचं पंच्याऐंशी जे पंच्याऐंशी वयावरील आहेत आणि सत्तावीस दिव्यांग मतदार चाळीस टक्क्यांहून अधिक प्रमाणात दिव्यांग आहेत यांनी हक्क बजावला असून दिव्यांग मतदारांचे शंभर टक्के मतदान झाले आहे. कोणताही पात्र मतदार मतदानापासून वंचित राहू नये यासाठी जिल्हा निवडणूक यंत्रणा कसोशीने प्रयत्न करीत आहे. दिव्यांग आणि वयोवृद्धांनी मतदानाचा आज हक्क बजावलाय. अतिदुर्गम भागात असलेल्या वयोवृद्ध आणि दिव्यांग मतदारांनी गृहमतदानाचा हक्क बजावत लोकशाहीच्या उत्सवात आपलेही योगदान दिले. सुदृढ लोकशाहीसाठी प्रत्येक मत महत्त्वाचं आहे. कोणताही मतदार मतदानापासून वंचित राहू नये या उद्देशाने भारत निवडणूक आयोगाने यंदा प्रथमच पंच्याऐंशी वर्षांवरील मतदार आणि चाळीस टक्क्यांपेक्षा जास्त दिव्यांगाचे प्रमाणपत्र असलेल्या मतदारांसाठी गृहमतदानाची सोय उपलब्ध करून दिली आहे. याच अनुषंगाने जिल्ह्यात जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच अलिबाग विधानसभा निवडणूक अधिकारी मुकेश चव्हाण यांच्या सूचनेनुसार सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा मुरुड तहसीलदार रोहन शिंदे यांनी त्यांच्या नेमून दिलेल्या पथक यांच्याकडून पंधरा नोव्हेंबर या दिवशी गृहमतदानाची प्रक्रिया पार पाडण्यात यशस्वी झाले असून मतदानाची टक्केवारी ही शहाण्णव टक्क्यांपेक्षा अधिक आहे. यावेळी चारशे एकोणसत्तर मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. विधानसभा मतदारसंघात दिव्यांग व एटी फाईव्ह प्लस मतदारां मतदार मतदारांसाठी गृहभेट देऊन मतदान घेण्यासाठी आज एकूण सात पथके अलिबाग विधानसभा मतदारसंघात दिव्यांग व पंच्याऐंशी वय वयावरील मतदारांसाठी गृहभेट घेऊन मतदान घेण्यात येत आहे. त्यासाठी एकूण सदतीस पथके कार्यरत असून यामध्ये एकशे पंच्याऐंशी कर्मचारी कार्यरत आहेत. अलिबाग विधानसभा मतदारसंघातील अलिबाग तालुक्यातील कणकेश्वर हे समुद्र सपाटीपासून जवळपास नऊशे फूट उंच असून ते चढण्यासाठी सहाशे पन्नासहून अधिक पायऱ्या चढाव्या लागतात. एक पथक याने दोन मतदार यांच्यासाठी कणकेश्वर येथे तिथे असणाऱ्या दोन मतदारांना त्यांचा हक्क बजावण्यास सहाय्य केलं असल्याची माहिती सहाय्यक निर्णय अधिकारी रोहन शिंदे यांनी दिली आहे. भारत निवडणूक आयोगाने पंच्याऐंशी वर्षांवरील मतदार तसेच चाळीस टक्क्यांपेक्षा जास्त दिव्यांगत्व दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र असलेल्या मतदारांना आपल्या मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी गृह मतदानाची सोय उपलब्ध करून दिली आहे. मुकेश चव्हाण, निवडणूक निर्णय अधिकारी, अलिबाग विधानसभा मतदारसंघ तथा उपविभागीय अधिकारी, अलिबाग.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.